Birthday dear Bhagwatji, happy birthday to you.
बार बार
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Okay. Happy birthday to you Bhagwatji, happy birthday to you Bhagwatji, happy birthday to Bhagwatji, happy birthday.
नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मुंबई आझाद मैदान येथे रिपब्लिकन पक्ष खोरीपचे मुंबई कार्याध्यक्ष भागवत कांबळे यांचा पन्नासावा वाढदिवस अत्यंत हर्ष उल्हासात संपन्न झाला. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील भाऊ निर्भवणे हे उपस्थित होते. मुंबईचे प्रदेश सरचिटणीस विक्रांत कांबळे यांच्यासहित अन्य पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते या वाढदिवसात उपस्थित होते. यावेळी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधित भागवत कांबळे यांनी आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण क्षमतेने ही निवडणूक लढवू आणि दोन आकडी संख्येने विजय प्राप्त करू अशी संकल्पना मांडली. नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आहोत रिपब्लिकन पक्ष खोरीपच्या केंद्रीय कार्यालयामध्ये. आपल्यासोबत आहेत प्रदेश अध्यक्ष सुनील भाऊ निर्भवणे, मुंबईचे अध्यक्ष भागवतजी कांबळे, सरचिटणीस विक्रांत पाटील.
अ, धन्यवाद मराठीजी. आज अ, आमच्या रिपब्लिकन पक्ष खोरीपाचे मुंबई प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय भागवतजी कांबळे साहेबांचा वाढदिवस आहे पन्नासावा. मी पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने भागवतजींना लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांना त्यांच्या कारकिर्दीमध्ये पक्षाला भरभराट लाभावी आणि त्यांना निरोगी आयुष्य लाभावं अशी शुभेच्छा या ठिकाणी मी देतो. मी जवळजवळ गेल्या तीस पस्तीस वर्षापासून भागवतजींचा माझा सहवास आहे. आदरणीय माजी आमदार नामंतर भूपेंद्रजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही अतिशय प्रामाणिकपणे बेलकर साहेब, श्यामबाबू, गिरीशबाबूंचा आदर्श घेऊन आम्ही या पक्षाचं काम केलं. सातत्याने निवडणुका असतील, मग त्या महानगरपालिका असतील, लोकसभा असतील, विधानसभा असतील, आम्ही सातत्याने लढवत आलो. आणि अन्याय अत्याचाराचे विषय असतील, समाजाचे प्रश्न असतील, त्या प्रश्नांच्यावर रिपब्लिकन पक्ष सातत्याने आंदोलन करत आहे. आणि या सगळ्या गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या ह्या प्रवासात भागवतजींची साथ मला आणि पक्षाला लाभली. मी त्यांना धन्यवाद देईन आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने किमान शंभर जागा लढवाव्यात अशी अपेक्षा आणि त्या शंभर जागांमधून पक्षाचे काही उमेदवार निश्चित निवडून येतील अशी मला मुंबईची जी टीम आहे, मुंबई प्रदेशची, विक्रांतजी पाटील असतील, प्रकाशजी केदारे असतील, गणेशजी साळवे असतील, राजू मांजरमकर असतील, गणेश साठे असतील, या सगळ्या सहकाऱ्यांची जी टीम आहे, सलीम सय्यद असेल किंवा मनेरी असेल, या सगळ्या सहकाऱ्यांनी जे काम सध्या करतायत स्थानिक पातळीवर, तर त्याच्यामुळे मला ती एक खात्री आहे की या वेळेला पक्षाला निश्चित यश येईल. महानगरपालिकेत खात्रीने भागवतजींच्या नेतृत्वाखाली पक्षाचं खातं उघडलं जाईल, एवढी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.
भागवत साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. शालेय विद्यार्थ्यांकडे गणेशोत्सवाच्या काळामध्ये घोषणा दिली जात असते, पंचवीस पन्नास पंच्याहत्तर शंभर बाप्पाच्या आमचा पहिला नंबर. तसंच काहीसं रिपब्लिकन पक्षाच्या बाबतीत घडायला हवं, पंचवीस पन्नास पंच्याहत्तर शंभर भागवताचा आमचा पहिला नंबर. हा पहिला नंबर काढायचा असेल तर मुंबईचे अध्यक्ष म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या ध्येयाने कष्टाने प्रेरित होऊन तुम्हाला निदान पाच पंचवीस जागा तरी निवडून आणणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी नेमके तुमचे काय प्रयत्न राहतील आणि वयाच्या पन्नाशीमध्ये आलात तर मागे वळून पाहताना नेमकं आपल्या या पन्नाशीचा जमा खर्च, त्यातील वजाबाक्या आणि बेरजा गुणाकार हा पक्षीय व्यासपीठावरती कसा साधला जाईल?
नमस्कार मराठे साहेब, तुम्ही जो म्हणजे माझ्याकडे मनोगत घेत आहे त्याबद्दल मी तुम्हाला बोलू इच्छितो की मी गेल्या अनेक वर्षापासून पक्षाशी जोडलेला कार्यकर्ता आहे. मी भाग्यशाली आहे यासाठी की माझं पन्नासवं वर्ष आणि मुंबईचा अध्यक्ष आहे. आणि दुर्भाग्य मी असं समजतो की ज्यांना मी अध्यक्ष व्हावं आणि मी अध्यक्ष झाल्याच्या नंतर काहीतरी वेगळं काहीतरी दिसेल असं वाटत होतं, ते माझे आदरणीय नेते नामांतर उपेंद्रजी शेंडे साहेब आज माझ्यासोबत नाही आहेत, परंतु ते बोलता बोलता एकदा बोलून गेले होते की आता मुंबईमध्ये कात टाकले जाईल रिपब्लिकन पक्ष. त्याचप्रमाणे मी तुम्हाला ग्वाही देतो की माझ्या रिपब्लिकन पक्षाचा इतिहास आहे. या मुंबई नगरामध्ये दोन नगरसेवक व एक आमदार ह्या मुंबई नगरीने दिलेला आहे. तोही संघर्षाचा काळ होता, आजही संघर्षाचा काळ आहे. आणि या संघर्षाच्या काळामध्ये मी आदरणीय राज्याचे अध्यक्ष भाऊ निर्भवणे यांना ग्वाही देतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन आकडी का होईना माझे नगरसेवक निवडून येतील आणि त्या पद्धतीने आमचं कामकाज सुरू आहे. माझे सहकारी त्या पद्धतीने मला मदत आणि सहकार्य करत आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की यावेळेस रिपब्लिकन पक्षाचे नगरसेवक निवडून येतील.
मागच्या पन्नास वर्षाकडे म्हणजे आजपासून मागील पाच पंचवीस तीस वर्ष म्हणजे जवळजवळ बत्तीस वर्ष तुम्ही पक्षासाठी दिले. सोपी गोष्ट नाही एका पक्षाशी प्रामाणिक राहणं, एक संघटित राहणं आणि मोठ्या भावासारखे भाऊ आहेत तुमच्यासोबत, त्यांच्याबरोबर ती आणि कार्यकर्त्यांबरोबर नाळ जोडून राहणं. स सद्यस्थिती पक्ष बदलणं, दलबदलूपणाची ही काही वाळवी लागलेली आहे प्रत्येक पक्षाला. तर असं न करता एका पक्षाशी प्रामाणिकपणे एकनिष्ठ राहणं हे दुर्मिळ आहे. असं असतानाही तुम्ही या पक्षाबरोबर राहिलात तर नेमकं तुम्हाला काय वाटतंय?
त्यासाठी आदर्श नेत्याची आवश्यकता असते आणि आदर्श नेते मी स्वतःला दुर्भाग्य समजतो की मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर किंवा बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे साहेबांबरोबर मला काम करता आलं नाही, परंतु त्या म्हणजे बाबासाहेबांना आदर्श मानून त्या दोन नेत्यांनी जे त्यांचं नेतृत्व आणि त्यांचं कार्य दाखवलं त्या नेत्यासोबत मला काम करता आलं. त्याचबरोबर मला माझ्या वरिष्ठ ठिकाणी पक्षाला जोडलो तेव्हापासून मला भाऊ निर्भवणे सारखा मला एक भाऊ लाभलेला आहे आणि त्यांच्याकडून मला पडद्याआडून काही ना काही मार्गदर्शन सुरूच असतात. त्या मार्गदर्शनाबरोबर मी कार्यरत असतो. त्यामुळे मला पक्ष बदलणे किंवा आणि विशेष म्हणजे एक छोटीशी गोष्ट अशी आहे की ह्या रिपब्लिकन पक्षाचं कार्यच असं आहे की सर्वसाधारण लोकांमध्ये बोललं जातं की सतीचं वाण, हा पक्ष पक्ष काम करणं म्हणजे सतीचं वाण आहे. आणि ही गोष्ट आम्हाला सतत सतत माझे नेते, माझे वरिष्ठ हे याची जाण करून द्यायचे. त्याच्यामुळे आम्हाला काही कोणत्याच भपक्याची म्हणजे आम्हाला भुरळ पडली नाही. त्यामुळे आम्ही शेवटपर्यंत पक्षासोबतच आहोत, पक्षाच्या नेत्यासोबतच आहोत.
बाबासाहेब, आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही इथेच थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.